नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टिक्षेप या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपल्या सर्वांचं स्वागत करते. केंद्रातील एन डी ए सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील शंभर दिवस पूर्ण झाले आहेत. या काळात केंद्र सरकारनं अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत, महत्त्वाच्या योजना राबवल्या आहेत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एन पी एस वात्सल्य योजनेचा नुकताच लोकार्पण केलं. बालकांच्या भविष्यासाठी असलेल्या या राष्ट्रीय पेन्शन योजनेची विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलं आहे बँक ऑफ इंडियाचे अग्रणी जिल्हा प्रबंधक श्री मोहित गेडाम यांना. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
आपलं आमच्या दृष्टिक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद madam.
Sir, N P S वात्सल्य योजना ही नेमकी काय आहे, याचा उद्देश काय आहे आणि यासाठी पात्रतेचे निकष काय आहेत?
आता madam, N P S scheme जे आहे तो ऑलरेडी अठरा वर्षाच्या वरच्या लोकांसाठी होती, पण आता वात्सल्य स्कीम जे आहे अठरा वर्षे खालचे जे मुले आहेत त्यांच्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहेत. आणि यांना पुढे जाऊन जर हायर एज्युकेशनसाठी किंवा दुसरे काही रिझनसाठी पैसे लागत असेल तर या स्कीममध्ये ते ते एनरोल करू शकतात. यामध्ये जे शून्य ते अठरा वर्षाचे खालचे जे मुलं आहेत त्यांच्यासाठी ही स्कीम त्याच्यामध्ये एनरोल होईल. जर आपण याला पात्रता म्हटलं तर याच्यामध्ये खाता उघडण्यासाठी लाभार्थीला त्यांचं जे आहे स्टुडंट जे आहेत स्टुडंटला एक आपला बर्थ सर्टिफिकेटचा प्रूफ द्यावा लागेल आणि त्याच्यामध्ये बर बर्थ सर्टिफिकेटमध्ये त्याचं in case school leaving certificate असो किंवा पॅन कार्ड असो त्याच्यामधून आपण आयडेंटिफाय करू शकतो. आणि सोबत पॅरेंट्सला याला याच्यामध्ये जॉईन करण्यात येईल, कारण पॅरेंट्सलाच त्याला त्याच्यामध्ये ऑपरेशन करता येईल अठरा वर्षापर्यंत.
अच्छा, म्हणजे शून्य ते अठरा वर्षापर्यंतच्या मुलांसाठी ही योजना आहे.
Yes, exact.
Sir, यासाठी एक कार्ड दिल्या जात आहे प्राण नावाचं, आपण त्याबद्दल सांगूयात.
PRAN card. मॅडम, तो कार्ड आपलं जेव्हा रजिस्ट्रेशन झालं तर परमनंट रिटायरमेंट अकाउंट नंबर हा नावाने एक कार्ड जनरेट होईल, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये डिजिट राहील त्याच्यामध्ये आणि त्याच्या हिशोबाने ते पुढे जाऊन त्या प्राण कार्डच्या हिशोबाने ऑनलाईन चेक करू शकतात त्यांचा किती फंड सेव्ह झालेला आहे आणि किती त्याच्यामध्ये अमाऊंट इन्व्हेस्ट झालेला आहे.
अच्छा सर, यासाठी जे खातं सुरू करायचं आहे त्याची नेमकी प्रक्रिया कशी असते आणि हे ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने कसं सुरू करता येईल?
दोन्ही माध्यमातून आपण करता येईल. ऑफलाईनसाठी आपण कोणत्याही जवळच्या बँकेत जाऊ शकतो किंवा पोस्ट ऑफिसलाही जाऊ शकतो आणि ऑनलाईनला एन पी एसची एक वेगळी वेबसाईट आहे आणि त्या वेबसाईटला जाऊन आपण रजिस्टर पण करू शकतो त्याच्यामध्ये.
अच्छा सर, हे जे एन पी एस खातं आहे, एन पी एस वात्सल्य, तर हे उघडायचं असेल तर त्याच्यासाठी कागदपत्र कुठकुठली लागतील?
मॅडम, जे स्टुडंट राहील किंवा लहान मुलं असतील तर त्यांना एक आपला बर्थ प्रूफ फक्त द्यावं लागेल, ज्याच्यामध्ये आपण त्यांचं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेट किंवा आपला पॅन कार्ड असेल त्याच्यामध्ये त्यांचा डेट ऑफ बर्थ मेन्शन केलेला असतो तर तो आपण त्याच्यामध्ये घेता येईल. पण जे त्याचे पालक राहतील त्यांचं आपल्याला के वाय सी घेणं आवश्यक आहे.
हां, तर पालकामध्ये आई किंवा वडील कोणी त्याला अकाउंटला जॉईन करू शकतात आणि जे अठरा वर्षापर्यंत जे ऑपरेशन आहे ते पालकच करणार आहे त्याच्यामध्ये. हे आपण जे आहेत हे आपण कोणत्याही बँकेत जाऊन अकाउंट ओपन करू शकतो आणि तिकडे पण जाऊन आपण त्याचा वेगळा जे एक अकाउंट ओपन असतो त्याच्यामध्ये आपण प्राण नंबर पण सांगितलेला आहे, त्याच्यामध्ये ते पैसे जमा करू शकतात. हे आपण मंथली जमा करू शकतो, क्वार्टरली जमा करू शकतो किंवा आपल्या हिशोबाने कधी पैसे जमा करू शकतो.
अच्छा
याच्यामध्ये जमा करायसाठी कोणतीही लिमिट नाही आहे. आपण असं नाही आहे की दीड लाखापर्यंत जमा करायचे, मॅक्सिमम कितीही जमा करता येते. अन्य योजनामध्ये एक लिमिट दिलेली आहे, जसं आपण पी पी एफ म्हटलं किंवा सुकन्या योजना म्हटलं तर तर हे खूप चांगलं आहे. पण आणखी मॅडम एक त्याच्यामध्ये विषय असा आला आहे की विड्रॉल करताना जे आहे तर अडीच लाख रुपये जर समजा तुमचे पूर्ण कॉर्पस जमा झालं तर ते पैसे जे आहे ते पूर्णपणे यांना पैसे काढता येईल. पण अडीच लाखाची वरची जर रक्कम असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला वीस टक्केच पैसे काढता येईल आणि बाकी ऐंशी टक्के जे आहेत ते एक ॲन्युटी फंडमध्ये जाईल.
अच्छा, म्हणजे ऑन मॅच्युरिटीज त्यांना पूर्ण रक्कम मिळेल.
येस, ऑन मॅच्युरिटी. हे अठरा वर्ष जेव्हा पूर्ण होतील तेव्हाची गोष्ट आहे.
अच्छा, या वात्सल्य योजनेमध्ये गुंतवणूक करायची असेल तर ती कशी करावी?
हां मॅडम, त्याच्यामध्ये जे आहे हजार रुपयापर्यंत दरवर्षी आपल्याला जमा करणं आवश्यक आहे. ते त्याच्यामध्ये कंडिशनच दिलेली आहेत आणि ते आपण जे आहेत कोणत्याही बँकेत जाऊन सेव्हिंग अकाउंटमार्फत पण आपल्याला जमा करता येते किंवा ऑनलाईन पण आपण ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करून पण त्याला आपण पैसे जमा करता येईल त्याच्यामध्ये.
या याच्यामध्ये थोडक्यामध्ये म्हणजे लहान मुलांना बचतीची सवय लागावी हा एक उद्देश याच्यामध्ये असावा असं मला वाटतंय.
बरोबर, उद्देश आहे, ये बरोबर आहे.
मग या बचतीमुळे त्यांना त्यांचं भविष्य घडवण्याकरता उपयोग होणार आहे. पण आपण निवृत्ती वेतन जे म्हणतो तर या लहान मुलांच्या दृष्टीने ही योजना कशी, निवृत्ती वेतन म्हणजे?
मॅम, त्याच्यामध्ये एक ऑप्शन आहे की जर अठरा वर्ष झाले त्यानंतर पण यांना एक विड्रॉल करता येते. जर त्यांना जर वाटलं की मला काही उच्च शिक्षण किंवा काही दुसरा कोर्स करायचा आहे तर त्याच्यामध्ये विड्रॉ करता येईल. आणि पुढे जाऊन जरी त्यांना इन्कम इन केस वाटलं की मला परत हे कंटिन्यू करायची आहे तर नॉर्मल एन पी एस स्कीममध्ये तो कवर करता येईल त्याच्यामध्ये. आणि त्याला विड्रॉलचा पण त्याच्यामध्ये ऑप्शन आहे. तर म्हणजे कुठेही काही ते प्रॉब्लेममध्ये आलो तर आपण ते पैसे विड्रॉ करायला आपल्याला काही अडचण नाही आहे.
अच्छा, ही योजना पूर्णपणे सुरक्षित म्हणता येईल का आपल्याला?
मॅडम, ही जी योजना आहे ही पी एफ आर डी एद्वारा रेग्युलेट करत चाललेली आहे. त्याचं पूर्ण मॉनिटरिंग आहे ते स्वतः पी एफ आर डी करत आहे. त्याच्यामुळे जे काही फंड्स यांचे इन्व्हेस्ट होतील ते चांगल्या ठिकाणी फंड्स इन्व्हेस्ट होतील आणि चांगला रिटर्नही मिळणार आणि अशुर्ड इन्कम याच्यामध्ये राहील.
म्हणजे थोडक्यामध्ये हा जो पैसा जमा होणार आहे गुंतवणुकीमुळे तर हा शेअर मार्केटमध्ये लागणार आहे.
मॅडम, वेगवेगळे प्रकारचे फंड्स आहेत. लाईफ सायकल फंड म्हणा किंवा गव्हर्नमेंट सिक्युरिटी म्हणा किंवा कॉर्पोरेट बॉन्ड्स म्हणा, तर हे गव्हर्नमेंटकडूनच सगळे फंड जे आहेत चांगल्या चांगल्या शेअरमध्ये पण जाणार आहे त्याच्यामध्ये आणि त्याची काळजी स्वतः पी एफ आर डी घेणार आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला हे व्हायला पाहिजे, भीती नाही नाही व्हायला पाहिजे.
म्हणजे कुठल्याही प्रकारची भीती याच्यात नाही आहे, संपूर्णपणे हे सुरक्षित आहेत पैसे.
येस येस बरोबर बरोबर मॅडम. याच्यामध्ये एक विषय आहे की जे जसं तुम्ही म्हटलं की याला आपण वेगवेगळ्या प्रकारच्या फंड्समध्ये टाकतो, ऑटो चॉईस, ॲक्टिव्ह चॉईस, तर याच्यामध्ये जे ॲसेट क्लास जे याच्यामध्ये ॲक्टिव्ह चॉईसमध्ये म्हटलेलं आहे, तर त्याच्यामध्ये ॲसेट क्लास ई याच्याबद्दल सांगितलेलं आहे की जे इक्विटी शेअरमध्ये आपण पैसे जमा करतो तो एन एस सीमध्ये जे टॉप टू हंड्रेड कंपनीज आहे त्याच्यामध्ये हा पैसा जाणार आहे. तर ते ऑब्व्हियसली चांगलेच कंपनी राहतील आणि त्याच्यामधून रिटर्न पण चांगला मिळेल त्याच्यामध्ये. बाकी जे एसेट क्लास ई वगैरे जे आहेत ते कॉर्पोरेट बॉन्ड्स वगैरे, ॲसेट क्लास जीमध्ये जे गव्हर्नमेंट सिक्युरिटीज वगैरे आहेत त्याच्यामध्ये ते पैसे इन्व्हेस्ट केले जाणार.
अच्छा, याकरता काही लॉकिंग पिरियड आहे का?
हो मॅडम, आपण जेव्हा इन्व्हेस्ट करतो तर तीन वर्षापर्यंत जे आहे त्याला एक लॉक इन पिरियड दिलेला आहे. तीन वर्षाच्या आत आपण पैसे काढता येणार नाही. त्यानंतर एक ऑप्शन दिलेला आहे लोकांना, त्याच्यामध्ये जर आपल्याला एज्युकेशनसाठी किंवा मेडिकल इलनेससाठी किंवा काही अपंगत्व आलेलं आहे पंच्याहत्तर टक्क्याच्या वरती, तर त्या केसमध्ये हे पैसे आपल्याला विड्रॉ करता येईल पंचवीस टक्केपर्यंत.
अच्छा, तीन वर्षाचा लॉकिंग जे आपण आता म्हणालात तर ते वयाच्या अठरा वर्षानंतरच आहे का, की अठरा वर्षाच्या आधी पण?
बरोबर. नाही नाही समजा आपण पाचव्या वर्षीपासून आपण सुरुवात केला इन्व्हेस्टमेंट करून, तर आठव्या वर्षापासून आपण ते पैसे मध्ये विड्रॉ करता येईल आपल्याला.
हं.
हां, तीन तीन वेळा काढू शकतो, तीन वेळा काढू शकतो आपण.
अच्छा, असं एकूण किती वेळा विड्रॉ करू शकतो? तीन वेळा करू शकतो. अच्छा, या योजनेमध्ये गुंतवणूक करणारे जे पालक आहेत तर त्यांच्यासाठी आयकरामध्ये काही सूट आहे का?
नाही मॅडम, आयकर टॅक्स बेनिफिट काही नाही याच्यामध्ये, याच्याबद्दल काही सांगण्यात आलेलं नाही आहे. तर I think don't, पण जर अठरा वर्षानंतर झाले तर नॉर्मल पेन्शन स्कीममध्ये जे आहे लाभार्थी त्याला त्याच्यामध्ये बेनिफिट भेटू शकतो नॉर्मल पेन्शन स्कीमच्या हिशोबाने.
अच्छा, म्हणजे पालकांना कुठली सूट नाही आहे, पण प्रत्यक्ष त्या बालकाला मोठा झाल्यानंतर.
याच्यामध्ये काही बेनिफिट नाही आहे. हां, अठरा वर्षानंतर झाल्यानंतर त्याला तो नंतर बेनिफिट पुढे पुढे जाऊन घेता येईल जर त्यांनी कंटिन्यू केला तर.
अच्छा, या योजनेचे फायदे आपण काय सांगू शकतो नेमके?
मॅडम, सर्वात इम्पॉर्टंट हे सेव्हिंग कम पेन्शन स्कीम आहे. एका प्रकारे बचत योजना इकडे चालू आहे याच्यामध्ये. दुसरा, जर आपण दुसऱ्या स्कीमला जर कम्पेअर केलं, जसं आपण पी पी एफ म्हटलं किंवा सुकन्या योजना जी की फक्त मुलींसाठी आहे, तर हे जे आहे त्या कम्पॅरिझनला चांगला रिटर्न देणारी योजना आहे आणि याच्यामध्ये चांगला बेनिफिट होईल. आणि पुढे जाऊन आपल्याला कोणताही चांगल्या उच्च शिक्षणसाठी जर आपल्याला पैशाची गरज असेल तर एका प्रकारे हे खूप मदतगार त्याच्यामध्ये पडेल. दुसरा याच्यामध्ये मॅडम विषय असा आहे की गुंतवणूक जे आहे याच्यामध्ये हे याच्यामध्ये खूप चांगले चॉईसेस दिलेले आहेत आणि याच्यामध्ये चांगल्या फंड मॅनेजर्सकडे पण हे पैसा जाणार आहे. आणि सर्वात इम्पॉर्टंट की जसं की मी तुम्हाला सांगितलं की पी एफ आर डी हा रेग्युलेट करत आहे, तर याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार आहे याची आपल्याला आपण हमी घेऊ शकतो. याच्या
चॉईसेस याच्यामध्ये कुठले कुठले आहेत वेगवेगळ्या फंड्सचे शकू तर?
त्याच्यामध्ये जर आपण डीपमध्ये जर आपण जर गेलं तर काही लाईफ सायकल फंड्स आहे, काही आपले गव्हर्नमेंट बॉन्ड्स आहे, सिक्युरिटीज आहे, कॉर्पोरेट बॉन्ड्स आहे, अशा प्रकारचे भरपूर फंड्स असतात जे की म्युच्युअल फंडसारखेच असतात आणि पण सिक्युअर्ड असतात की याच्यामध्ये लोकांना जास्त नुकसान न होऊ नये याबद्दल पण त्याच्यामध्ये विचार केलेला आहे.
पण सर, असं होत असेल ना बरेचदा की लोकांना या फंड्सबद्दल माहिती नाही आहे, तर मग फंड मॅनेजर जो असतो तर त्याच्या थ्रू देखील ॲटोमॅटिक कुठल्या फंडमध्ये ते पैसे जातील ही पण सोय आहे का या याच्यात?
बरोबर. हं. हं. आपण जेव्हा याला एनरोलमेंट करतो तेव्हा तीन चॉईसेस दिलेले असतात, ॲक्टिव्ह चॉईस आणि ऑटो चॉईस आणि एक डिफॉल्ट चॉईस. जर आपल्याला काही माहीत नसेल तर आपण डिफॉल्ट चॉईसमध्ये जाऊ शकतो. जर आपण ऑटो चॉईसमध्ये गेलो तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लाईफ सायकल फंड्स आहे, त्याच्यामध्ये आपण ते एनरोल करू शकतो. किंवा ॲक्टिव्ह चॉईसमध्ये आपण equity, corporate bonds, government securities अशा याच्यामध्ये पण आपण इन्व्हेस्ट करू शकतो. आजच्या तारखेला मला असं वाटतं की भरपूर लोकांना म्युच्युअल फंडबद्दल चांगली माहिती आहे, तर त्यामध्ये मला असं वाटतं की पालकांना याबद्दल थोडाफार तर माहीत राहील की आपण याच्यामध्ये काय चूज करू शकतो.
बरोबर आहे, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी ऑटोची सुविधा आहे त्या याच्यामध्ये.
त्यांच्यासाठी ऑटो चॉईसची पण त्याच्यामध्ये सुविधा आहे.
सर, ही ही जी गुंतवणूक, हा जो पैसा त्यांचा जमा होईल तर वयाच्या साठ वर्षापर्यंत जमा झाल्यानंतर मग त्यांना ती पेन्शन लागू होईल का?
पेन्शन लागू होऊन जाईल त्याच्यामध्ये.
तर त्याचं प्रमाण कसं असेल पेन्शनचं?
आता मॅडम त्याच्यावर जे अवलंबून आहे की आपण त्याच्यामध्ये किती इन्व्हेस्ट करतो, तर त्याच्या हिशोबाने जे पैसा शेवटी जेव्हा फायनलाइज होईल त्याच्यामध्ये मला जे वाटते की सिक्स्टी फोर्टी पर्सेंटच्या रेशोच्या हिशोबाने फोर्टी पर्सेंट विड्रॉल होईल आणि साठ पर्सेंट जे साठ पर्सेंट फंड राहील त्याच्या हिशोबाने ते आपल्याला ॲन्युटी अमाऊंट मिळेल.
अच्छा सर, आपण बँकेतर्फे या सगळ्या योजना राबवत आहे, केंद्र सरकारच्या योजना, तर गेल्या शंभर दिवसांमध्ये केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या माध्यमातून अशा कोणकोणत्या योजना राबवल्या गेल्या आहेत आणि त्याचा आर्थिक समावेशनासाठी कसा फायदा केला जातो?
हां मॅडम, आता ज्या प्रकारे U P I, Q R code हे खूप चांगल्याने चाललेलं आहे, तर त्याच्यामुळे डिजिटल इकॉनॉमी आपण ती त्यांची त्या साईडला आपला वळण होत चाललेलं आहे. आणि आम्ही ॲज अ मी एल डी एम भरपूर योजना आहेत, ज जनधन योजना, पी एम सुरक्षा विमा योजना, जीवन ज्योती विमा, याला पण चांगला प्रतिसाद भेटत आहे याच्यामध्ये. आणि सोबत सोबत आम्ही अटल पेन्शन योजना ही पण आम्ही या अठरा ते चाळीस वयोगटासाठी आम्ही राबवत आहे, तर याला खूप चांगला प्रतिसाद भेटत आहे. आणि यामध्ये आणखी एक विशेष मला एक सांगायचं आहे की जी रिसेंटली आलेली युनिफाईड पेन्शन स्कीम आहे सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉईसाठी, ती एक अपडेटेड व्हर्जन आहे नॅशनल पेन्शन स्कीमचा, ज्याच्यामध्ये त्यांनी महागाई आणि लोकांना या महागाईला बघून कमीत कमी पेन्शन, किमान पेन्शन तरी भेटायला पाहिजे या विषयावर पण शासनाने हे केलेलं आहे. आणि सोबत एक पी एम इंटर्नशिप स्कीम पण या शंभर दिवसात सुरू झाली होती, ज्याच्यामध्ये युवा लोकांना चांगल्या चांगल्या कंपनीमध्ये काम करायची एक संधी मिळते आणि पुढे जाऊन त्यांचा एक चांगला एक्सपिरियन्स असतो आणि चांगल्या ठिकाणी त्यांना जॉबही मिळू शकते. ही पण योजना सुरू आहे. तर हे खूप चांगल्या प्रकारचा इनिशिएटिव्ह आहे आणि यामध्ये सगळे बँक चांगल्या प्रकारे सहकार्यही करत आहे.
सर, एम एस एम ईच्या दृष्टीने पण काही योजना,
मॅडम, आता रिसेंटली माननीय प्रधानमंत्री साहेब पण आपल्या वर्धा जिल्ह्यामध्ये आले होते आणि तिकडे विश्वकर्मा जे आहे त्यांना आता एक रिसेंटली एक वर्ष झालेलं आहे. तर ही खूप चांगली योजना आहे. अठरा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीसाठी ती योजना सुरू झालेली आहे.
साधारण या ॲक्टिव्हिटीज आपण सांगू शकतो?
सुतार, टेलर, शिंपी हे सगळे व्यवसाय जे असतात, टॉय मेकिंग वगैरे या ॲक्टिव्हिटीसाठी हे करतात त्याच्यामध्ये.
आणि या लोकांना बँक पहिले एक लाख रुपये लोन देते आणि ते भरल्यानंतर परत दोन लाख आणि एकूण तीन लाख रुपयाचा लोन त्या व्यक्तीला भेटू शकतो त्याच्यामध्ये.
अच्छा, तर याच्यामध्ये ही क्रेडिट गॅरंटी योजना
हां, क्रेडिट गॅरंटी मॅडम ऑलरेडी दहा लाखापर्यंत आपण देतो आहे प्रत्येक स्कीममध्ये. जसं मुद्रा पण जर आपण म्हटलं तर त्याच्यामध्ये पण क्रेडिट गॅरंटी दहा लाखापर्यंत जर गॅरंटी भेटली तर कोणत्याही प्रकारचं कोलॅटरल म्हणजे आपल्याला काही मॉर्गेज वॉर्गेज करायची त्याच्यामध्ये आवश्यकता नाही.
आवश्यकता नाही आहे. बरोबर आहे सर. हे रूफटॉप सोलरायझेशन ही जी योजना आहे केंद्र सरकारची, तर याच्याविषयी आपण थोडंसं सांगूयात आपल्या श्रोत्यांना.
हां मॅडम, हे पी एम सूर्यघर योजना आहे आणि ज्याच्यामध्ये जे लोकांना सोलर इन्स्टॉल करायचं आहे आपल्या घरी त्यासाठी हे त्याच्यामध्ये लोन मिळणार आहे. आणि त्याच्यामध्ये के व्हीच्या हिशोबाने चार तीन चार के व्हीपर्यंत दोन लाखाचं लोन आणि त्याच्यावरती असेल तर दहा लाखापर्यंत पण त्याच्यामध्ये लोन भेटू शकते त्याच्यामध्ये आणि व्याजदर पण खूप कमी आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, एक आपण तुलनात्मक जर विचार केला तर एन पी एस वात्सल्य योजना, सुकन्या योजना, पी एफ योजना या ज्या मुलांसाठीच्या आहेत योजना,
मॅडम सुकन्या योजना जर म्हटलं ते फक्त मुलींसाठी आहे, त्याच्यामध्ये मुलांसाठी काही बेनिफिट नाही आहे. आणि पी पी एफ योजना एक चांगली योजना आहे, त्याच्यामध्ये पण एक सात पर्सेंटच्या वरती लाभ भेटतो. पण वात्सल्य योजना आहे याच्यामध्ये जे आपलं जर आपण कम्पेअर केलं रेट ऑफ इंटरेस्ट वाईज तर मला असं वाटतं की नऊ ते दहा पर्सेंटपर्यंत याच्यामध्ये लोकांना इंटरेस्ट रिटर्न भेटेल.
बरोबर आहे सर. आज तुम्ही आमच्या दृष्टिक्षेप या कार्यक्रमात आलात आणि आमच्या श्रोत्यांना या नव्या योजनेबद्दल एन पी एस वात्सल्य योजना याविषयी अतिशय उपयुक्त अशी माहिती सांगितली, त्यासाठी आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद सर.
धन्यवाद मॅडम.